नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या दुधाच्या दराचा जर विचार केला तर हा दुग्धव्यवसाय नुकसानीचा ठरत आहे. तरी पण आपण आपल्या जनावराचे दूध कमी नाही होऊ दिले तर आपण फायद्यात राहू शकतो. त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये आपली गाय विलेली असेल व तिचे दूध वाढत नसेल किंवा दूध अचानक तिचे कमी झाले असेल तर आपण कोणत्या गोष्टी बघणे आवश्यक आहे याचे काही महत्त्वाचे असे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या गोष्टी तुम्ही तपासणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होईल की इथून जे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या चांगल्या जातीच्या गाईचे विल्यानंतर दूध हे जसे वाढायला पाहिजे, म्हणजे ती पीकवर यायला पाहिजे तसे येत नसेल तर आपण सर्वात पहिले हे चेक करावे की त्या गाईला सब क्लिनिकल मास्टायटिस आहे का. कारण बऱ्याच केसमध्ये असे आढळून येते की गाईचे दूध अचानकपणे कमी होते व आपण दूध कमी झाले म्हणून काय करतो की इतरच वेगळे उपाय करतो, म्हणजे कॅल्शियम लावणे, कॅल्शियम पाजणे किंवा इतर गोष्टी करत बसतो. कारण सब क्लिनिकल मास्टायटिस असेल तर आपल्या लक्षात लवकर येत नाही. त्यासाठी आपण अशा केसमध्ये तुम्हाला मास्टायटिस किंवा जर कासेचा काही प्रॉब्लेम वाटत असेल तर सी एम टी टेस्ट करावी. आता सी एम टी टेस्ट म्हणजे त्या गाईच्या चारही साडातनं वेगवेगळे दूध, प्रत्येक साडातनं वेगवेगळं दूध काढायचे आणि त्यामध्ये सी एम टी लिक्विड तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर सी एम टी लिक्विड हे ते त्यामध्ये टाकायचे चार थेंब आणि जर तुमच्या गाईला मास्टायटिस असेल तर दो ते जे सी एम टी टाक लिक्विड आहे, दूध आहे त्यामध्ये चिकट अशा गाठी तयार होतात आणि जर सब क्लिनिकल मास्टायटिस नसेल तर दुधात गाठी तयार होत नाहीत. अशा प्रकारे आपण सी एम टी टेस्ट करू शकता. आता आपल्या गाईचे दूध वाढत असताना अचानकपणे कमी होत झाले असेल तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण तपासणे आवश्यक आहे आणि तो म्हणजे मायकोटॉक्सिन, म्हणजेच बुरशीजन्य खाद्यपदार्थ त्या गाईच्या पोटात गेले आहेत का ते बघणे. कधी कधी काय होते मित्रांनो की आपण जो पशुआहार देतो तो बुरशी असलेला असू शकतो किंवा त्याला थोडं पाणी लागले तर तो फंगस येऊ शकतो किंवा आपण तुम्ही जर मुरघास देत असाल तर त्या मुरघासामध्ये सुद्धा बुरशी असू शकते. तर आपल्या जनावराची ॲसिडिटी वाढणे, त्याची पचनक्रिया बिघडणे यामुळे सुद्धा गाईचे दूध हे कमी होऊ शकते किंवा आपली गाय विल्यानंतर तिचे दूध वाढत नाही.
या मायकोटॉक्सिनमुळे. त्यामुळे आपण एकदम फ्रेश पशुखाद्य आणि बुरशी नसलेला चारा द्यावा. आणि तरी पण कधीकधी काय होते की आपल्या डोळ्याला दिसू न शकणारे असे बुरशीजन्य घटक, बॅक्टेरिया असतात, ते आपल्या जनावरच्या पोटात जात असतात. म्हणून आपण काय करायचे की टॉक्सिन बाइंडर पावडरचा वापर करणे आवश्यक आहे मित्रांनो, किंवा तुम्ही करू शकता. आता टॉक्सिन बाइंडर पावडर तुम्हाला नाही मिळाली तर किंवा तिची कॉस्ट जर जास्त वाटत असेल तर कमीत कमी खाण्याचा सोडा तरी तुम्ही तुमच्या दुधाच्या जनावराला दूध कमी जर झालं असेल तर खुराकात शंभर ग्रॅमप्रमाणे द्यावा. अशा प्रकारे आपण आपल्या गाईचा जो मायकोटॉक्सिनचा जो प्रॉब्लेम आहे तो कमी करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या ताज्या विलेल्या गाईचे दूध वाढण्याचे न वाढण्याचे कारण हे विटॅमिन्स आणि मिनरल्सची कमतरता असणे हे सुद्धा असू शकते. पण बरेच पशुपालक या गोष्टीकडे गांभीर्याने बघत नाहीत किंवा गांभीर्याने घेत नाहीत या गोष्टी. खर्च वाढत असल्याने काय करते, आपल्या गाईला प्रॉपर मिनरल मिक्सचर देत नाहीत. कारण बऱ्याच जे पशुखाद्य वापरण्या बनवणाऱ्या ज्या कंपन्या असतात त्या सांगतात की आमच्या पशुखाद्यामध्ये मिनरल मिक्सचर आहे, तुम्ही मिनरल मिक्सचर नाही वापरले तरी चालते किंवा देण्याची गरज नाही. म्हणून अशा वेळेस पशुपालक काय करतो की खर्च अतिरिक्त खर्च टाळण्यासाठी मिनरल मिक्सचर वरून देत नाहीत. मग आपल्याकडे असणारी गाय जास्त दूध देणारी असेल तर आपण त्या गाईला एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर देणे आवश्यक असते. कारण काय असते की दुधाच्या वाढीसाठी तर विटॅमिन्स आणि मिनरलची गरज असतेच, त्याबरोबर जनावरांची जी प्रजनन क्षमता असते ती चांगली होण्यासाठी, ती वेळेत माजावर येण्यासाठी, वेळेत गाभण राहण्यासाठी मिनरल मिक्सचर गरजेचे असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणे गरजेचे आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपल्या दुधाळ जनावरांचे दूध वाढवून मिळण्यासाठी अतिशय महत्त्वाचा पण एकदम सोपा उपाय म्हणजे टी एम आर हा आहे मित्रांनो. म्हणजे टी एम आर म्हणजेच टोटल मिक्सर राशन करूनच आपल्या जनावरांना द्यावे. म्हणजे आपण जे हिरवे वैरण देतो, त्याचबरोबर जो वाळलेला चारा देतो, त्याच्यासोबत जो खुराक देतो, या सर्वांचे चांगल्या प्रकारे मिश्रण करून खायला आपल्या जनावरांना द्यावे. कारण ते सर्व घटक आपल्या जनावराला चांगल्या प्रकारे पचन होतील आणि त्यांची पचनक्रिया चांगली होईल. त्यामुळे जनावरांचा जो पचनक्रिया चांगली असेल तर रवंथ करण्याचे प्रमाण वाढते आणि रवंथ वाढल्यामुळे दुधात चांगल्या प्रकारे वाढ झालेली आपल्याला दिसते मित्रांनो. त्यामुळे कधी पण आपण देत असलेला चारा टी एम आर करूनच द्यावा. असा जर आपण देत नसाल तर आपल्या गाईचे दूध कमी येऊ शकते. आता याच्या पुढचा जो मुद्दा आहे तो सुद्धा खूप तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण दूध न वाढण्यासाठी वरील जी पण कारणे मी सांगितली आहेत त्याच्याबरोबर पाणी चोवीस तास आपल्या जनावरांना उपलब्ध पाहिजे, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या गाईचे दूध वाढावे यासाठी तुम्ही काय करता, एकदम चांगल्या प्रकारे वैरण देता, एकदम टॉप क्वालिटीचे मिनरल मिक्सचर देता, चांगल्या कंपनीचा खुराकसुद्धा देता किंवा पशुआहारसुद्धा देता. त्याच्यासोबत तुम्ही जर स्वच्छ पाणी ते पण चोवीस तास उपल आपल्या जनावरांसाठी उपलब्ध करणे आवश्यक आहे, कारण पाणी हे जनावरांच्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं घटक आहे. कारण या पाण्यामध्ये सर्व प्रकारचे घटक तर असतातच. जनावरांना पोटभर पाणी मिळाले तर त्याचे रक्ताभिसरणही चांगल्या प्रकारे होते आणि त्यांच्या दुधातही मोठ्या प्रमाणात वाढ होते. काही काही पशुपालक आपल्याकडे जनावरं जे असतात त्यांना दोनच वेळेस पाणी पाजतात, तर तसे न करता चोवीस तास पाण्याची सोय जर आपण केली तर तुम्हाला त्यांच्या दुधामध्ये फरक हा नक्कीच जाणवेल. त्यामुळे पाणी हा मुद्दा सुद्धा एकदम महत्त्वाचा आहे. दूध कमी करण्यासाठी आणि दूध वाढवण्यासाठी सुद्धा पाणी हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. याची काळजी तुम्ही घेणे खूप आवश्यक आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्या गाईचे दूध कमी होत असेल किंवा वाढत नसेल तर हे सर्व मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्याच्यासोबत अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो तो म्हणजे आपल्या दुधाच्या दूध देणाऱ्या जनावराला दूध कमी होत असेल तर त्यांचे पहिले आपण काय करायचे की डिवर्मिंग करून घ्यायचे. म्हणजे कोणत्याही चांगल्या औषधाने जंताचे औषध, कोणत्याही चांगल्या कंपनीचे जंताचे औषध तुम्ही देणे गरजेचे असते. डिवर्मिंग कसे करावे, कोणत्या औषधाने करावे हे तुम्हाला काही व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यावर जास्त चर्चा या व्हिडिओमध्ये करणार नाही, कारण व्हिडिओ खूपच मोठा होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमच्या गाईचे दूध विल्यानंतर जसे वाढायला पाहिजे तसे वाढत नसेल तर या सर्व मुद्द्यांचा तुम्ही नीट अभ्यास करावा आणि त्याचा अवलंब करावा, तुमच्या गाईचे दूध नक्कीच वाढेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.